आदरणीय संजय भाऊ शिरसाट यांच्या शुभ हस्ते.
फकीर वर्मा, राहुलजी हल्दी, विनोद सगळे या ना वर विनोदजी, राहुलजी लवकर आणा. आज या
जोरदार सर्वांनी या पाहुण्यांचं या ठिकाणी स्वागत करूया. यानंतर सौ प्रतिभाताई जगताप, परिषदेचे उपाध्यक्ष सन्माननीय प्रशांतजी तारगे साहेब यांचं स्वागत धीरज भाऊ दळवी, एम ए आगुन, विजयभाऊ वाकचौरे शहर प्रमुख, Shivsena उपजिल्हा प्रमुख सन्माननीय अंबादास अण्णा म्हस्के यांचं स्वागत. पप्पू भाऊ वर्मा यांचं स्वागत. दीपक भाऊ पवार यांचं स्वागत अजय भाऊ काळे यांनी करावं. या ठिकाणी आलेल्या सर्वांचं शब्दसुमनाने
आई तुळजा भवानी यांच्या चरणी प्रथम नमन. तसेच हिंदवी स्वराज्याचे जनक छत्रपती शिवाजी महाराज यांना नमन करून महाराष्ट्राचे सांस्कृतिक वैचारिक मूल्याचे पालक महात्मा ज्योतिबा फुले, शाहू छत्रपती महाराज, डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही वंदन करतो. तसेच माता जिजाऊ, माता सावित्रीबाई फुले, माता रमाई यांनाही वंदन करतो. तसेच हृदय हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना वंदन करतो. त्याचबरोबर महाराष्ट्राचे लोकप्रिय कर्तबगार मुख्यमंत्री Eknath Shinde साहेब यांना नमन करून आजच्या या शुभप्रसंगी महाराष्ट्राचे सामाजिक न्यायमंत्री, संभाजीनगरचे कार्यसम्राट पालकमंत्री यांचे येथे मनापासून स्वागत करतो. तसंच या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर, साहेबांच्या आदेशानुसार सर्वच आलेले आहेत तिथं.
आज खरंच या खरं म्हणजे मला इथं साहेबाशी काही संवाद साधायचा, प्रस्तावना मांडायच्या.
पहिले मला बोला.
साहेबांनी आपल्या या छावणी परिसरासाठी काय दिलं, आता काय देणार आहे हा उल्लेख करायचा आहे.
आज खरं म्हणजे आमच्या छावणीसाठी एक सोन्याचा दिवस म्हणलं तर हरकत नाही, कारण वीस ते पंचवीस वर्षापासून जे रस्त्याचं काम रखडलं होतं, कारण हा जो मुख्य रस्ता आहे, इथून जो रस्ता जातो तो पंचक्की, बीबीचा मकबरा, बौद्ध लेणी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ या म्हणजे आणि मिलिंद कॉलेज हे जे आहेत पर्यटन स्थळ, शिक्षण क्षेत्र आणि हजारो लोक रोज या रस्त्यातून जातात.
साहेबांनी इलेक्शनच्या आधी ख्रिस्तनगर ते पोलीस स्टेशन हा पूर्ण कॉन्क्रीटचा रस्ता करून दिलेला आहे. तसंच छावणी पोलीस स्टेशनकरिता एलिव्हेशन दुरुस्तीसाठी दहा लाख रुपये दिलेले आहेत. तसंच सूरज पूल या ठिकाणी दुरुस्तीसाठी तिथं पण बरंच काही दिलं, खर्च केलेला आहे. आणि खरं म्हणजे साहेबांनी या इलेक्शनच्या वेळेस साहेबांनी जो शब्द दिला होता तो शब्द साहेबांनी खरा करून दाखवला.
इतकी दैनंदिन व्यवस्था झाली होती. साहेबांनी खरं म्हणजे दिलेला शब्द पाळला. इलेक्शनच्या साहेब बोलले होते की पहिले जे काम करू आपण ह्या रस्त्याचं काम करू.
मी सर्वांना विनंती करतो, साहेबांनी सांगितलं होतं की पहिले आपण काम करायचं तर ह्या रोडचं काम करायचं.
आणि हा रस्ता छोटा मोठा नाही, ह्या रस्त्याच्या कामासाठी साहेबांनी दोन करोड रुपये दिले.
साहेबांनी दिलेला शब्द एकदम खरा ठरवला आणि साहेबांना खरं खरं या पूर्ण छावणी वासियांतर्फे खूप खूप धन्यवाद.
आणि सुरुवातीला मागणी मी आणि आमचे अजय काळे आम्ही दोघं साहेबांचा ह्या विषयावर पत्र व्यवहार करत होतो.
साहेब, आपले कोटी कोटी आभार.
पण साहेबांनी मी शब्द दिला तो कर.
छत्रपती संभाजीनगर हे एक पर्यटक नगर आहे आणि या नगरीमध्ये विशेष करून बौद्ध लेणी, विद्यापीठ, पानचक्की, बीबीचा मकबरा या स्थळी भेट देण्यासाठी लाखो पर्यटक या छावणी रस्त्यावर उपयोग
आता त्यांच्या मागे काही कामाचे असतील, काही अजून अजून काही म्हणजे त्यांच्या काही हे असेल, काही निधीचं निधीचं तर काही साहेब म्हणतच नाही की कोई बात कमी आहे, खाली मागवा मैं देऊंगा.
छावणीमधील भरपूर वाढला विषयी साहेबांना सांगितलं.
करतात. परंतु या रस्त्याचे अनेक दिवसापासून आनंदी या रस्त्याची व्यवस्था होती.
नाही साहेबांनी आता मी आमच्या जे चौक नेहरू चौक ते पतित पावन संघटनाचं जे रोड आहे मंदिर, त्या रोडाबद्दल सांगितलं.
या व्यवस्थेकडे आपण काळजीपूर्वक लक्ष देऊन संपूर्ण रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा करून दिला. आपण या निवडणुकीमध्ये शब्द दिला होता आणि तो शब्द आज पूर्ण करत आहात, याबद्दल आपले हार्दिक हार्दिक अभिनंदन, धन्यवाद.
टांगेस्थान ते आपला जो डी एस मोरे आपला शासकीय सरकारी दवाखाना आहे तो एक रोड सांगितला. नेहरू चाचा पुतळ्यापासून तर तो गुरुवारच्या बाजारपर्यंत मधला रस्ता आहे, त्याची दुरंत रस्ता म्हणजे उखडलेला रस्ता आहे.
त्याचप्रमाणे आदरणीय मोदी साहेब, आपणास मी आणखीन काही गोष्टीकडे लक्ष इच्छितो, कारण की कार्यसम्राट म्हणून तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रात परिचित आहात.
आणि ह्या रस्त्याची बी साहेबांनी आम्ही पाठलाग केलेला आहे, बरेच काही गोष्टी मागण्या केलेल्या आहेत.
आपल्या पश्चिम मतदारसंघामध्ये आपण जे काही विकास कामं केली ही नोंद पूर्ण महाराष्ट्राने घेतलेली आहे.
आणि याचं श्रेय म्हणजे माझ्या एकट्याला नाही आहे, माझ्या बरोबर या संघर्षामध्ये आमचे अजय भाऊ काळे माझ्या बरोबर होते, त्यांनी या खूप या गोष्टीचा पाठपुरावा केला.
त्या अनुषंगाने आमच्या छावणीसाठी ही एक लक्षाची बाब आहे. आपण लक्ष द्यावं या छावणी आपणास नम्र विनंती करतो.
आणि फक्त कोनशिलाचं उद्घाटन नाही केलं, हे प्रत्यक्षात उद्या काम चालू होणार आहे.
यासाठी आपणास आणखी विनंती करतो की नेहरू पुतळा ते छावणी बाजार तो जो मधला रस्ता आहे तो आपण सिमेंट कॉन्क्रीटचा द्यावा.
हा बंगला नंबर नऊ जो आहे आपल्या छावणी पश्चिम मतदारसंघामध्ये आहे, तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वास्तव्य होतं.
त्याचप्रमाणे नेहरू चौक ते पतित पावन संघटना गणेश मंडळ तो एक रस्ता आपण करून द्यावा. तसंच टांगेस्थान ते डी एस मोरे साहेबांचं जे घर आहे, आपण जे दवाखाना आहे तो पण रोडची फार दयनीय फार दुर्व्यवस्था झालेली आहे, तो पण आपण तो रस्ता एक द्यावा याने.
जेव्हा पी एस कॉलेजचं जे होतं त्यावेळेस ते बांधकाम चालू करत होतो, त्यावेळेस साहेब तिथं मुक यायचे, तर ते पी एस कॉलेजकडून जे बघा देखरेख करायचे त्यांचा मुक्कामी नऊ नंबर बंगल्यामध्ये व्हायचं.
आणि तसंच सामान्य रुग्णाचा हा रस्ता सुद्धा तुम्ही आहात, आम्हाला तुमच्या निधीतून माध्यमातून अद्ययावत करून द्या.
ते एक आता ऐतिहासिक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती चौदा तारखेला तिथे पर्यटक येतात, बघतात, सहा डिसेंबरला येतात, हे सर्व या ठिकाणी येतात आणि ते त्या वास्तूची व्यवस्था बघितल्यास थोडस हळहळ व्यक्त करतात.
आणि आपल्याला विनंती करतो की छावणीमध्ये कोठेही सामायिक सभागृह उपलब्ध नाही आणि येथील नागरिकांना विद्यार्थ्यांना आपले सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यासाठी छावणीमधून बाहेर जावे लागते, तेव्हा छावणीतील नागरिकांकरिता सामाजिक सभागृह आपण द्यावे ही नम्र विनंती.
कारण आता साहेबांच्या आम्ही या कानावर घातलेलं आहे. साहेब नक्कीच ह्या पी एस कॉलेजला साहेबांनी तुमच्या माहितीसाठी पाचशे कोटीचा निधी दिलेला आहे, पाचशे कोटी. तर त्या माध्यमातून साहेब ह्या ह्या जे प्रोजेक्ट आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ज्या बंगल्या नऊ नंबर बंगल्यामध्ये वास्तव्य होत होते त्यांची जी दूरध्वनी व्यवस्था आहे तिचं सुशोभीकरण मेंटेनन्ससाठी साहेब नक्कीच काही ना काही तिथं पुढाकार घेतील आणि ही आमची मागणी पूर्ण करतील.
तसेच सुविधासह उपलब्ध करून द्यावी अशी आपणास विनंती करतो. त्याचबरोबर छावणी स्मशानभूमीची जी अत्यंत दुरवस्था झालेली आहे, अंत्यसंस्कारासाठी असलेले जे स्टँड पूर्ण तुटलेले आहे. या स्मशानभूमीमध्ये स्मशानभूमीसाठी कोणती राहण्याची जागा नाही. ते जेव्हा तेथे अंत्यसंस्कार करायचे असतात तेव्हा महानगरपालिकेचा तेथे स्मशानभूमीतील कर्मचाऱ्यांना बोलावे लागते आणि त्यांच्या माध्यमातून अंत्यसंस्कार करून घ्यावा लागतो.
छावणीच्या प्रश्नासंदर्भामध्ये वारंवार आपणच पालकमंत्र्यांशी मागणी करता किंवा त्यांच्याशी संघर्ष करता, म्हणजे आणि पालकमंत्री साहेब सुद्धा आपलंच ऐकतात, या बाबतीत इंगित काय?
तेव्हा स्मशानभूमीची पूर्ण दुरुस्ती अंत्यसंस्कारासाठी लागणारे पाण्याचे एक बोर स्मशान योगीसाठी अद्याप रूम जेणेकरून आपल्या परिवारासह तेथे कायमस्वरूपी राहतील अशी ही व्यवस्था आपण जर करून दिली तर आपले फार फार उपकार होतील.
साहेब माझे एकट्याचं नाही साहेब, सुरुवात इकडनं होते. माझा माझे जे काही प्रश्न असते ना मी अजय भैयाच्या कानावर घालतो. मग अजय भैया त्याच्या त्यांचे पारिवारिक संबंध आहे साहेब, त्यांचे मेवणे लागतात.
त्याचप्रमाणे छावणीवासीमध्ये नवीन पाईपलाईन टाकण्यात आलेली आहे, नवीन नळ कलेक्शनही देण्यात आलेले आहे.
अजय भैयाची बहीण साहेबांना दिली. आणि आमचं जे आहे ना म्हणजे
परंतु छावणीच्या प्रभाग क्रमांक तीन मध्ये पाईपलाईनची टाकण्यात आलेली आहे, नवीन कनेक्शन झालेले आहे आणि नवीन कनेक्शनसाठी तेथील नागरिकांनी छावणी परिषदेसाठी पैसे सुद्धा भरलेले आहेत, तरी सुद्धा अद्याप.
लहानपणापासून साहेबांची जे सासूरवाडीचे जे आहेत अजय भैया, राजेश भैया, छायाताई हे जे आहेत ह्या सर्व आमच्या जुन्या घरासमोर राहत होते.
त्याचबरोबर आपणास आणखीन एक प्रामुख्याने लक्ष वेधू इच्छितो की आपण.
व्यासपीठावर सर्वच मान्यवर, उपस्थित सर्व या भागातील नागरिक बंधू भगिनी, खरं तर हा रस्ता आतापर्यंत झाला असता, परंतु चौदा एप्रिल आली, चौदा एप्रिलच्या नंतर गणपती आले, गणपतीच्या नंतर दसरा आला, दसऱ्याच्या नंतर दिवाळी आली आणि हे लागोपाठ असलेल्या सणामुळं हे उद्घाटन थोडं उशिरा झालेलं आहे. छावणीचा कार्यक्रम म्हणजे थोडा आगळा वेगळा असतो, याची मला कल्पना आहे. रखमाजीकडे आज माईक दिला तर रखमाजीने तर लिहून देणारा कोण आहे त्याला मला भेटो एकदा. मी एका रस्त्याच्या उद्घाटनासाठी आलोय, दोन कोटी दिले त्याचं काहीच कौतुक नाही. अख्खा छावणीचा नाही एरिया त्यांनी सांगितलं की इकडं हे करायचंय, तिकडं ते करायचंय, तुझा वार्ड इकडचा आहे, तू तिकडचं पाहून घेऊन आम्ही नंतर. पूर्ण छावणीमध्ये काय करतं, डी एस मोरेच्या घराकडे काय करायचं, आणखी टांगा स्टँडकडे काय करायचं, नेहरू पुतळ्याकडे काय करायचं, ज्यांनी तुम्ही लिहून दिलं तो फार हुशार माणूस असावा असं माझं मत आहे. आणि संधी मिळाली म्हणून त्यांनी सगळं बोलून घेतलं. आता छावणीच्या लोकांना सांगायला तर मोकळा झाला की भाऊ आम्ही जे काही केलंय किंवा जे काही करायचंय ते आता पालकमंत्र्याला सांगितलं, नाही दिलं तर पालकमंत्री जबाबदार आहे, मी थोडी जबाबदार आहे त्याला. परंतु एक लक्षात ठेव, या छावणीचं काम करताना मी या टायमाला ठरवलेलं आहे की छावणीच्या प्रत्येक भागातील एकूण एक रस्ता हा सिमेंट कॉन्क्रीटचा करायचा आहे.
काय प्रश्न विचारा.
आज उद्घाटन होतं रस्त्याचं भूमिपूजन.
होतं, काय सांगणार?
आता हा रस्ता ऐतिहासिक रस्ता आहे. आपल्या इथं मकबरा आहे, पंचक्की आहे, विद्यापीठ आहे, P S college, law college, म्हणजे आपल्या बाबासाहेबांची संस्था जी आहे पी एस सोसायटी, हाच मार्ग तिकडे जायला आहे. आणि ह्या रस्त्याचं आतापर्यंत कोणीच हे पुढाकार घेतला नव्हता. या रस्त्यासाठी जाधव आणि आम्ही दोघांनी मिळून तर हे ठरवलं, साहेबांना सांगितलं, साहेब मला हा रस्ता करून द्या आम्हाला, कारण हा रस्त्याकडे कोणी लक्ष देत नाही.
दररोज संध्याकाळी ट्रॅफिक जाम व्हायची, ॲम्ब्युलन्स जायला जागा नाही नसायची.
ट्रॅफिक पण अँब्युलन्स जायला जागा नसते, पेशंट असतात, खड्डे पडलेले जायला, ऍक्सिडेंट होतात फार पुष्कळ इथं या रस्त्यावर. म्हणून साहेबांनी म्हणे मी इलेक्शन झाल्यानंतर मी करून देतो.
तर वार्डामध्ये कुठं कुठं विकास होणार आहे?
आता सत- आता हे दोन कोटीचं हे काम झालं. आता याच्या पुढे अजून ऐंशी लाखाचे अजून काम मंजूर केलेले साहेबांनी, दोन रस्त्याचे चाळीस चाळीस लाखाचे दोन रस्ते अजून मंजूर केलेले साहेबांनी, ते पण लवकर चालू होऊन जाते.
बाजार बाजाराकडे
आणि अं, इथं साहेबांनी बौद्ध विहार बांधून दिलेला आहे. ज्या बौद्ध विहार म्हणजे बाबासाहेबांचे पा- पावन स्पर्श लागलेले त्या गड्डीगुडममध्ये बौद्ध विहार बांधून दिला साहेबांनी, साहेबांच्या निधीतनं तो पूर्ण झालेला आहे तिथे.
आपण छावणीच्या नागरिकांना काय सांगणार याविषयी?
आता ह्या विषयात मी एकच सांगेल की बाबा, जो काही साहेबांवरती विश्वास टाकून त्यांनी साहेबांनी निवडून दिलं, साहेब त्या साहेबांच्या कडनं पूर्ण करतील, ही आपली भावना आहे.
अतिक्रमण काढा.
अतिक्रमण आता जे काय अतिक्रमण असेल, जितकं आपलं डेव्हलपमेंट जर करायचं असेल तर ते स्वतःहून काढलेलं चांगलं असेल, साहेबांचं तेच म्हणणं आहे. कसं आहे, हा बोला ना. अजय काळे, उपशहर प्रमुख Shivsena.
मानपत्र, नियुक्तीपत्र स्वीकारावं. ठिकाणी आपल्याला छावणीवासियांना हा एम एस सी बी ते लिटल फ्लावर शाळा इथपर्यंत दोन करोड रुपये खर्च करून हा रस्ता मंजूर केलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.